84 crore 74 lakhs 55,000 म्हणजे 74 लाख, 74 कोटी, 84 कोटी 74 लाख 55 हजार, म्हणजे 40 ते 50 कोटीचं कुठेतरी उलाढाल आपल्या खिशात घेणार का नाही? आपण नेहमीच प्रमाणे आपलं परमनंट नेहमीच मागतो का? आमचं जे आहे रोजंदारी तत्वावर आम्हाला आदेश दिले पाहिजे, आम्हाला कंपनीमधून नाही पाहिजे. आणि आतापर्यंत महाराष्ट्र राज्याचे 499 आश्रमशाळामध्ये महाराष्ट्रामध्ये आहेत, त्या सर्व आश्रमशाळेचा SSC 10वीचा असेल, 12वीचा रिझल्ट 100% लावलेला आहे का नाही आपण? लावलेला आहे. मग एवढं तन मन धनानं आपण काम करणार आणि आपल्याला एक इच्छा होती, एक PhD झालेला व्यक्ती पहिल्यांदा आदिवासी मंत्री होतोय, प्राध्यापक, तो बी शिक्षण खात्यातला, परंतु त्याने या आदिवासीचं रक्षक म्हणण्याऐवजी तो भक्षक म्हणायला हरकत नाही, बरोबर? म्हणून आपली संविधानाच्या लोकशाहीच्या मार्गाने ज्या काही मागणी आहेत ते अत्यंत पारदर्शी आहे. 21 मे 2025चा GR रद्द झाला पाहिजे. वर्ग 3, वर्ग 4 जो काही 2024-25 मध्ये कार्यरत होते, त्या लोकांना, मागील वर्षाचे जे लोक होते त्यांना 2025, 2026चा आपल्याला रोजंदारीचा आदेश पाहिजे. पाहिजे की नाही?
पाहिजे.
त्याचप्रमाणे आपलं जे काही भारतीय संविधानामध्ये 1996 मध्ये जो काही पेसा कायदा अंमलात आणला, त्या पेसा कायद्याला धरून 27 तारखेला मागील महिन्यात या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये पहिली संविधानिक न्याय हक्कासाठी महापंचायत घेण्यात आली. घेण्यात आली का नाही? त्यामध्ये 13 जिल्ह्यापेक्षा अधिक ठिकाणी जे सरपंच असतात, ग्रामसेवक असतात, आदिवासींचे बहुमताने झालेले ठराव पारित करून त्या ठिकाणी आपली महासभा यशस्वी झाली की नाही? या ठरावामध्ये या महाराष्ट्रातल्या आदिवासी भागामध्ये जिथं पेसा आहे, नॉन पेसा आहे, त्या ठिकाणीचे जे ठराव आहेत, त्या ठरावाचं बहुप्रमाणे त्यामध्ये स्पष्ट जो काही आपला पहिला मागणी होते की आदिवासी जे काही भागामध्ये आश्रमशाळा आहेत त्या ठिकाणी बाह्यस्रोत खाजगीकरण रद्द झाले, हा ठराव मिळालेला आहे का नाही? त्याचप्रमाणे आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणारे रोजंदारी कर्मचारी यांना त्या ठिकाणी रोजंदारीचे आदेश देण्यात मिळालेला आहे का नाही? त्याचप्रमाणे पेसा भरतीचा जो काही निकाल लागला त्याची पारदर्शी अंमलबजावणी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे 12,500 पेक्षा जे अधिक